पत्रकारिता क्षेत्रासोबत सातत्याने सामाजिक व शैक्षणिक उपक्रम राबविणाऱ्या पनवेल तालुका विकास मंचच्या अध्यक्षपदी मंदार दोंदे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. पनवेल तालुका पत्रकार विकास मंचची वार्षिक सर्वसाधारण बैठक मंचाचे सल्लागार ज्येष्ठ पत्रकार माधव पाटील आणि अविनाश कोळी व मावळते अध्यक्ष विवेक पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. यावेळी सन दोन हजार पंचवीस सालाकरिता कार्यकारिणीची निवड बिनविरोध जाहीर झाली. त्यानुसार ज्येष्ठ पत्रकार माधव पाटील, अविनाश कोळी, विवेक पाटील आणि संजय सोनवणे मंचाचे सल्लागार असणार आहेत. सरचिटणीसपदी हरेश साठे, उपाध्यक्षपदी राजेंद्र पाटील, खजिनदारपदी संजय कदम, कार्यकारिणी सदस्य म्हणून नितीन कोळी, प्रवीण मोहोकर, राजू गाडे, दीपक घोसाळकर, तृप्ती पालकर, दत्ता कुलकर्णी, भरत कुमार कांबळे ही जबाबदारी पार पाडणार आहेत.
आज अ, पनवेल तालुका पत्रकार विकास मंचाची वार्षिक सर्वसाधारण सभा अ, आपले पत्रकार मंचाचे सल्लागार ज्येष्ठ पत्रकार माधवराव पाटील यांच्या कार्यालयात संपन्न झाली. यावेळेला पत्रकार मंचाचे सल्लागार अविनाश कोळी, आम्ही सर्व सदस्य या ठिकाणी आपण दिसतो ते आम्ही उपस्थित होतो आणि आपल्याला सांगायला आनंद वाटतो का पत्रकार मंचाच्या अ, प्रथेप्रमाणे, गेल्या वीस वर्षाच्या प्रथेप्रमाणे यावर्षी देखील आपली अ, पत्रकार मंचाची नवीन कार्यकारिणी ही बिनविरोध झालेली आहे. आणि अ, या वेळेला आपण अ, माझे सहकारी मंदार दोंदे यांची एकमताने अध्यक्षपदी निवड केलेली आहे. उपाध्यक्षपदी राजेंद्र पाटील, सरचिटणीसपदी हरेश साठे आणि खजिनदारपदी संजय कदम यांची निवड झालेली आहे. तसेच यावेळेला एक सल्लागार पद म्हणून, एक माजी अध्यक्ष म्हणून माझी सुद्धा आपण या ठिकाणी वर्णी लावली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.